Audio Jungle. Audio Jungle.
खांद्यावरनं फेकून देण्याकरता या ठिकाणी मिळाली. मागची निवडणूक थोडी अवघड होती, मी नवीन होतो, कामं मागं नव्हती. एक जया भाऊसारखा मित्र सोडला तर रणांगणामध्ये तिथं कोण कुठलाही आमदार बरोबर नव्हता. आज निवडणुकीचं चित्र कसं आहे, खटावमानमध्ये गेले तर खटावमानला भारतीय जनता पार्टी तळागाळात रुजली, गावागावातली कामं झाली खटावमानमध्ये, दिलेला शब्द खासदाराचा सगळा पूर्ण झालेला आहे. रस्त्यापासून घ्या पाण्यापर्यंत पाण्याचं पूजन पण झालेलं आहे. आणि जया भाऊ मोठ्या ताकदीने त्या ठिकाणी आमदार आणि येळगावकर साहेब असतील, भारतीय जनता पार्टी असेल, सर्व जिल्हा परिषद नगरपालिकेचे अध्यक्ष असतील, सर्व ताकदीने आता त्या ठिकाणी सगळं आहे. आपण पुढे येऊ माळशिरसकडे. माळशिरसकडे मोहिते पाटील आता आपल्या विरोधात दंड ठोकून आणले, पण त्या ठिकाणचे आमदार आणि माळशिरस संपूर्ण नगरपालिका एक सुद्धा नगरपा नगरसेवक हा समोर तुतारीकडे नाहीये, शंभर टक्के नगरसेवक आपल्या बरोबर. म्हाळुंग म्हणजे नगरपालिकेचा माळशिरसचे अध्यक्ष, नात्यापुत्याचे आमचे सर्व बऱ्यापैकी सर्व नगरसेवक, म्हाळुंग तिथली नगरपालिका, म्हाळुंगचे सगळे नगराध्यक्ष, उपनगराध्यक्षापासून सर्वजण तिथले म्हाळुंगचे, त्या तालुक्यामधली लोक आज आपल्याला लोक काय सांगतात, माळशिरसमध्ये काय होईल, तिकडं काय होईल, आणि तिकडं काय होईल, पण तुम्ही तुम्हाला माहिती ना फलटणमध्ये काय होईल, होईल ना? मग फलटणमध्ये काय होईल तेच माळशिरसला होणार, तेच माणमध्ये होणार आहे. सांगोल्याला बापू त्यावेळेस आमदार नव्हते, बापू निवडणूक मागची हरले होते, आता बापू आमदार झाले. त्या ठिकाणी मला जबरदस्त विरोध करणारे दीपक आबा सारखा एक मोठा माजी आमदार आणि ताकदीचा नेता हे आता बरोबर आले. शेकापमधनं काही लोक आलेली ज्यांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केलेला आहे, तिथं ताकद वाढली. भारतीय जनता पार्टीचा तिथं आमचा जिल्हाध्यक्ष आहे केदार, अतिशय ताकदीचा कार्यकर्ता त्या ठिकाणचा आहे. पंढरपूरमध्ये आल्यानंतर पंढरपूरमध्ये प्रशांत परिचारक आपल्या बरोबर आहेत, तिथले आमदार, तिथली नगरपालिका, पंचायत समिती, मार्केट कमिटी सगळी प्रशांत मालकांच्या बरोबर आहे. कल्याणराव काळे तिथे कारखान्याचे चेअरमन आहेत, ते आपल्या बरोबर आहेत. ज्यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती त्यांचे भाऊ बबनदादा शिंदे साहेब आणि त्यांचे सुपुत्र सोलापूर जिल्हा दूध उत्पादक संघाचे चेअरमन रणजित भैया हे आपल्या बरोबर आहेत. त्यांच्या तिथं पाच कारखाने आहेत. किती?
एक कारखाना असला तर काय ताकद असते माहितीच. दोनच कारखान्याचं पंचवीस लाख गाळप होतं त्यांच्या, सगळ्या सहा कारखान्याच्या मिळून साठ लाखाच्या पुढे गाळप करणारा, जवळपास आठ ते नऊ हजार कर्मचाऱ्यांचा स्टाफ असणारा, एवढा सगळा मोठा दबदबा असणारा नेता. मागच्या निवडणुकीत आपल्या विरोधात कोण असेल तर ते संजय मामा, ते आपल्या बरोबर आहेत. रश्मिताई बागल आपल्या विरोधात होते, त्या आपल्या बरोबर आहेत. जगताप गट आपल्या बरोबर, माजी आमदार तिथले आलेले. जे नव्हते ते फार मोठ्या ताकदीने आपल्या बरोबर आहेत. माझ्या विरुद्धची निवडणूक एकटा संजय मामा, माझ्या अख्ख्या सगळ्याला सगळ्यांना संजय मामा ताकदीने सगळ्या लढत होते. संजय मामा म्हणजे मी मित्र, पण आम्ही सर्व विरुद्ध संजय मामा अशा पद्धतीची निवडणूक त्यावेळेस होती. ते संजय मामा आज निवडणुकीचे सरसेनापती सरसेनापतीपदी स्वतःचे सूत्र घेऊन निवडणुकीची ताकद, कारण मी विरोधाला विरोध केला नाही. त्यामुळं मामा असतील, आदरणीय बबनदादा असतील, आदरणीय माझा मित्र सहकारी ज्याला जे आता सोलापूरच्या नगरपालिका आपल्या लोकसभेला उभारलेले आहेत ते भावी खासदार आणि आता माळशिरसचे आमदार राम सातपुते माझ्या बरोबर आहे. मतदारसंघात सहा मतदारसंघामधले पाच आमदार आणि तिथले सर्व सत्ता आज आपल्या बरोबर आहेत. आणि ह्या मतदारसंघामधले जन जे लोक सत्ता देतात तुम्ही सर्व माझ्या बरोबर आहे. म्हणून निवडणुकीची निवडणुकीची परिस्थिती फार तिथं ताकदीने आपण निवडणूक हातात घेतली. जिथं जिथं जाईल कुठल्या मतदारसंघात लोक म्हणतात, महिला मला भेटतात की त्या ठिकाणी म्हणतात की जलजीवनची कामं आपल्याकडे झाली, आमच्या डोक्यावर हंडा उतरवलाय. गरीब ओबीसी तिथं भेटले तर ते सांगतात आम्हाला घरकुल मिळालंय. कोण म्हणते आम्हाला शौचालय नव्हतं तिथं शौचालय मिळालंय. कोण म्हणते आम्हाला ट्रॅक्टरला अनुदान मिळालंय. कोण म्हणते बागाला अनुदान मिळालंय. मी त्यावेळी तिथं फिरताना तेच विचार करतोय, कोण म्हणते आम्हाला मोफत धान्य मिळाले, कोण म्हणते पाच लाखाचा आम्हाला फायदा मिळालाय दवाखान्याचा, कोण म्हणते आमच्या गावात रस्ता झाला, कोण म्हणते रेल्वेचं स्टॉप तिथं मंजूर झाला, कोण तिथं हायवे मंजूर झाला. एवढी मोठी विकासाची कामं संपूर्ण माढा मतदारसंघामध्ये होत असताना मी त्या ठिकाणी फलटण या ठिकाणी वॉटर स्टेशनला मी त्या ठिकाणी जाहीर केलं की या मतदारसंघामधला एक जरी माणूस म्हटला की ज्या ठिकाणी त्यांना मोदीजींचा विकास पोचला नाही, एक जरी माणसाने सांगितलं की त्याला मोदीजींनाचा किंवा भारतीय जनता पार्टीचे नेते पंतप्रधान मोदीजींनी केलेला विकास, मग त्याला घरकुलाचा लाभ असो, सहा हजाराचा लाभ असो, कर्जमाफीचा लाभ असो, दुष्काळ निधी असो किंवा आयुष्यमानचा फायदा असो, एक सुद्धा फायदा न घेतलेला माणूस जर त्या ठिकाणी भेटला, या मतदारसंघामध्ये एक माणूस भेटला तर त्याला फलटण तालुका भाजपा एक कोटी रुपयाचं बक्षीस देईल.
हे सगळं अभ्यास करत करत असताना एक लक्षात आलं की पंतप्रधानांनी दिलेलं एक रुपयामध्ये आज विमा मिळते, दिवाळीला आनंदाचा शिधा मिळते, मोफत धान्य मिळते, कुणातल्याही गरीबाला आज मुलींचं शिक्षण मोफत केलंय, जलजीवन प्रत्येक गावामध्ये केंद्रीय जलजीवन योजना पोचलेली आहे. कुठल्या गावामध्ये नाही, कुठल्या वस्तीमध्ये नाही, कुठल्या घरामध्ये नाही की ज्या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदींचा विकास त्याला मिळाला नाही, पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दिलेला फायदा त्याला मिळाला नाही. फलटणमध्ये आज नीरा देवघरचा प्रकल्प आहे, केंद्र सरकारने पैसे दिले. धोम-बलकवडीच्या प्रकल्पाला आधीच केंद्र सरकारने पैसे दिले, रेल्वे केंद्र सरकारने पैसे दिले, पालखी मार्ग केंद्र सरकारने पैसे दिले, पन्नास हजार कोटी रुपयाचा रस्ता केंद्र सरकारने पैसे दिले, आदर्की फलटण रस्ता केंद्र सरकारने पैसे दिले. कुठल्या गोष्टीला केंद्र सरकारने निधी दिला नाही असा प्रकल्प फलटणमध्ये सुद्धा नाही, आणि कुठल्या गोष्टीला देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं सहकार्य नाही असाही प्रकल्प फलटणमध्ये नाही. मग ज्यांनी देवेंद्रजींचं सहकार्य, ज्यांनी मोदीजींचं सहकार्य नाही घेतलं तेच लोक या ठिकाणी तुतारी वाजवू शकतात. असा माणूस शोधून काढायचा की त्यांना त्याच्या हातात तुतारी द्यायची की ज्याला मोदीजींचं सहकार्य मिळालं नाही, ज्याला भारतीय जनता पार्टीची कर्जमाफी मिळाली नाही, रेग्युलर कर्ज भरले म्हणून पैसे मिळाले नाहीत, असा माणूस फक्त तुतारी वाजवू शकतो. आणि म्हणून तुतारी हातात धरणाऱ्या माणसाला विचारायचंय की आमच्या तालुक्यात ज्यांनी तुतारी हातात धरली ते नेते आमचे खासदार होते. हितला धोम-बलकवडी सारखा निर्णय, बारमाही करायचा निर्णय हा एक दिवसात घेऊ शकत होते. राज्य सरकार त्यांचं होतं, मंत्री त्यांचे, सगळं त्यांचे होते. नीरा देवघरचं पाणी आम्हाला द्यायच्याऐवजी पळवून नेलं तिकडं, आणि आम्ही पंधरा वर्ष आम्हाला त्या ठिकाणी पायपीट करून, संघर्ष करून, प्रसंगी वाद घालून, प्रसंगी दया मागून पाणी आम्हाला माघारी आणावं लागलं. ज्या नेत्यांना पाणी देण्यासाठी नेमलं त्यांनीच पाणी चोरलं. ज्या नेत्यांना विकास करायला नेमलं ते शरद पवारांनी या तालुक्याचा विकास खंडित केला. का रेल्वे करू शकले नाहीत? हा खासदार गेल्यानंतर दिल्लीत शपथ घेतल्यानंतर तीस दिवसात रेल्वेचा मार्ग मार्गी लावू शकतो. मग ज्यांच्यामध्ये एवढी शक्ती, शरद पवार साहेबांची तुलना माझ्या बरोबर केली तर मी त्यांच्या नखाएवढा पण नाही. त्यांचा केवढा मोठे चार काय मुख्यमंत्री, एवढे मोठे शरद पवार साहेब या मतदारसंघाचे नेते होऊन गेले, या मतदारसंघाचे खासदार होऊन गेले, पण त्यांनी काय केलं? बारामती फलटण रस्ता करायचा नाही, बारामती फलटण रेल्वे करायची नाही, या कारखान्यातल्या या तालुक्यातल्या कारखानदारांच्या अडचणी सोडवायच्या नाहीत, या या तालुक्यात विकासाचे कुठले प्रकल्प आणायचे नाहीत. मग मला सांगा, एखादी तुमच्या आता तुमच्याकडे समजा दहा एकर जमीन आहे आणि तुम्हाला चार पोरं आहेत आणि तुम्ही जर एक सगळी इस्टेट एकाच पोराच्या नावावर लिहून दिली तर तुम्हाला गावात शहाणाबाप म्हणतील का?
म्हणताल का? मग मायबाप म्हणून शरद पवारांकडे ज्यांनी ज्यांनी बघितलं त्यांनी सगळी इस्टेट बारामतीला नेली. आमच्या गोरगरिबाच्या तोंडचं पाणी, लेकरा बाळाचं पेचं पाणी ते बारामतीला घेऊन गेले. त्या शरद पवारांना फलटण तालुक्यातली जनता शानाबाप म्हणल का? म्हणचाल का? मग शरद पवारांचं चिन्ह घेऊन तुतारी घेऊन इथे जर कोण आला तर चुलीतनं फुगणी बाहेर आल्याशिवाय राहणार नाही. आणि मग फुगणीतनं माझ्या माया मावशी काय फुगणीतनं सत्कार करत्याल ते कळायचं नाही. बरोबर आहे ना? बरोबर. तुतारी आली की फुकणी बाहेर निघाली. आणि या मतदारसंघामधल्या गोरगरिबांचा ज्या पद्धतीने ज्या पद्धतीने त्यांची फसवणूक केली, शरद पवारांनी फसवलं का नाही? हात वरती करून सांगा, फसवलं ना? नीरा देवघरचं पाणी घेऊन गेले, डोंगरकडीचं पाणी दिलं नाही, रेल्वेचे प्रकल्प दिले नाहीत, रस्ते दिले नाहीत, गोरगरिबाला त्याचं कल्याण केलं नाही, सगळं बारामतीला, मेडिकल कॉलेज बारामतीला, I T बारामतीला, विमानतळ बारामतीला, इथनं माणसं नोकऱ्या करायला बारामतीला नेली. आम्ही काय गुलाम आहे का? तुम्ही आम्ही काय गुलाम आहे का? हाडामासाची माणसं, ज्या ज्या माणसाने तुम्हाला मतदान ठोकलं त्या माणसाला तुम्ही बरणीत घेऊन ठोकलं. बराबर तुम्ही या तुतारीच्या रूपाने या महाराष्ट्राच्या या जाणत्या राजाने आमचा गेम केला. आता त्यात गेम कराय कोण कोण होतं मी मला काय विचारू नका, त्यामुळं मी काय त्याच्यावर बोलणार नाही. त्यामुळं आम्ही त्या ठिकाणी खासदार झाल्यानंतर ज्याला सलाम पाहिजे होता त्याला सलाम केला, ज्याला ज्याला प्रेमाने बोलायचं होतं त्याला प्रेमाने बोलवलं. आणि फलटण तालुक्याच्या विकासाचे दरवाजे बंद कर केले होते ते दारावर लाद घालून आम्ही तोडले. आणि या तालुक्याच्या विकासाची गंगा या तालुक्याच्या विकासासाठी पैसा आणला. कुठलीही ट्रिप इथे सगळे साक्षीदार आहेत की आप्पा आहेत, भोसले साहेब आहेत, दादा आहेत, बाकी पाटील आहेत. कुठलीही ट्रिप कोटीच्या खाली पैसे नाही गेले. मग ते ग्रामपंचायतीला विकासाला पैसे आणू, रस्त्याला पैसे आणू, तुमच्या सीएम रोडचे पैसे आणू, पीएम रोड रस्त्याचे पैसे आणू. कुठली ट्रिप मुंबईमध्ये गेली की काय ना काय तर निधी या तालुक्यामध्ये आल्याशिवाय गेला राहिला नाही. आणि म्हणून फलटण तालुक्याच्या विकासाचे दरवाजे हे रणजितसिंह नाईक निंबाळकरनी उघडले. आणि कुणाच्या जीवावर उघडले? तुमच्या सगळ्यांच्या जीवावर उघडले. हे दरवाजे परत बंद करायचेत का?
परत कॅनलचं काम बुजवून पलीकडे वाघोशीला न्यायचंय का? न्यायचंय का? पायपा आलेल्या भरायला लावतील आपल्याला, पायपा ट्रकामध्ये भरून नेतील तिकडं. सत्ता लय वाईट असती. ज्या दिवशी भारतीय जनता पार्टीचं सरकार देवेंद्रजींचं गेलं, पहिल्या कॅबिनेटला ठराव झाला की फलटणकडे नेलेलं बारामतीत खासदारांनी नेलेलं पाणी बंद करायचं, पहिल्या कॅबिनेटला ठराव केला. म्हणून आपल्या पायामध्ये आपल्या पायामध्ये वरवंटा टाकायचा, धोंडा हाणायचा, काय करायचं ते तुम्ही ठरवा. कुणी बी काय बी सांगायला येईल. पाच वर्षामध्ये कुठल्याही मी आता या तालुक्याच्या कुणातल्याही कुणाचंही चांगलं केलं नसेल तर वाटोळं तर नक्की नाही केलं. केलं का कुठल्या विरोधकाचं वाटोळं? रामराजेंच्या इथं काम करणाऱ्या माणसाला कोणाला त्रास झालाय का? तालुक्यात कोणाला त्रास झालाय का? उठली उलटी भांडणं मिटावली, सगळ्यांना निधी, सगळ्या कुठली बी ग्रामपंचायत असेल बघितलं नाही, निधी दिला. असं केलंय का बाबा हिंगणगाव ग्रामपंचायत माझ्यात नाही, रस्त्याचं काम चाललंय तर हिंगणगाव मध्ये ठेवायचं, पलीकडे न्यायचं, कॅनलचं काम आलं तर हिंगणगाव मध्ये द्यायचं नाही कॅनल, असं देऊ शकतो का? आणि असं करताना आपण माणसा माणसामधला फरक आपण काय विसरलो नाही. सगळ्याच माणसांना प्रेमाने जवळ घेऊन, वडीलकीच्या नात्याने, कधी भावाच्या नात्याने, कधी मुलाच्या नात्याने या तालुक्यातल्या जनतेला आपण जवळ केलं. आणि म्हणून तात्या मगाशी म्हणत होते की तुम्ही फलटण तालुक्यात मतं मागायला यायचं नाही. मग यायचं नाही, आता इथनं पुढे यायची गरज नाही ना. शंभर टक्के कुणी बी काय सांगितलं तर यायची गरज नाही ना. मी आज आपल्याकडे आलो, आपल्या सर्वांनी मला खूप प्रेम दिलं. ही निवडणूक देशाचे पंतप्रधान निवडण्याची निवडणूक आहे, मोदीजींना पंतप्रधान तिसऱ्यांदा करण्याची निवडणूक आहे, देशाला तिसरी महासत्ता करण्याची निवडणूक आहे. आणि ही निवडणूक ही कुठली ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणूक नाही की आपल्या खेकड्यासारखं आपल्याला पायात पाय घाला. त्यामुळे ज्याचा पाय पायात तिरडा टाकल त्याचा पाय हल अलगद सोडवा, त्याला समजून सांगा की आता तिरडा टाकू नको, ही निवडणूक तुझी नाही, माझी नाही. ह्या तालुक्याच्या विकासासाठी खासदारकी आणि खासदार पद या तालुक्याला विकासासाठी पुन्हा एकदा निर्माण करण्याची वेळ आहे आणि तालुक्यातल्या शंभर टक्के जनतेने ठरवलंय. मला वाटतंय काय काय गावामध्ये दहा पाच पाच दहा फक्त नावाला आहेर तालुक्यात जातात, नाहीतर कुठल्या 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 बूथवर तर नव्वद टक्के पंच्याण्णव टक्के मतदान होणार आहे. आणि त्यामध्ये हिंगणगाव मधल्या या संपूर्ण पंचक्रोशीचा समावेश होऊन द्या, हीच आपल्या सगळ्यांच्या चरणी प्रार्थना करतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.